मित्रांनो, महायुती सरकारमधील अनेक मंत्री वारंवार आपल्या विधानामुळे आणि कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे वादात सापडत आहेत. या वाचाळवीर मंत्र्यांमुळे Devendra fadnavis यांनी अनेकदा आपली नाराजी माध्यमांसमोर बोलून दाखवली होती. पण आता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे Devendra fadnavis हे पुन्हा नाराज झाले आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री Devendra fadnavis हे गेल्या 2 दिवसापासून दिल्ली दौऱ्यावरती असून या दिल्ली दौऱ्यामध्ये Devendra fadnavis यांनी भारताचे गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतली असून Amit Shah आणि Devendra fadnavis यांच्यामध्ये तब्बल 25 मिनिटं बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील 8 नेत्यांची विकेट पडणार आहे असं समजतं. पण या बैठकीत झालेल्या चर्चांमध्ये महाराष्ट्रातील हे कोणते नेते आहेत ज्यांची सर्वात अगोदर मंत्रिपद जाऊ शकतात ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. यामध्ये भाजपसह शिंदेच्या शिवसेनेचे व राष्ट्रवादीचे अनेक मंत्र्यांचं मंत्रिपद जाणार आहे. पण यामध्ये प्रामुख्याने सर्वात पहिलं नाव येतं ते म्हणजे शासन भिकारी आहे या विधानामुळे सध्या चर्चेत असणारे माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे ते नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणात वादात सापडले आहेत. अगोदर त्यांनी कृषी मंत्रीपद हे ओसाडगावची पाटीलकी आहे हे विधान केलं. त्यानंतर काय ढेकळाचे पंचनामे करायचे हे दुसऱ्यांदा विधान केलं. नंतर त्यांचा विधानसभेत रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. पुन्हा शेतकरी भिकारी आहे, शासन भिकारी आहे यांसारखे अनेक विधान ते सारखे करत असतात. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात Devendra fadnavisसह महायुतीमधील अनेक मंत्री नाराज आहेत आणि यामुळेच माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद जाणार आहे असं समजतंय. तर मंत्रिपदाची विकेट पडू शकते असं दुसरं नाव आहे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट. संजय शिरसाट हे सुद्धा वेगवेगळ्या कारणांमुळे वादात सापडत आहेत. पहिल्यांदा हॉटेल खरेदी संबंधी झालेला गैरव्यवहार, त्यानंतर त्यांच्या बेडरूममध्ये असलेले पैशाने भरलेले बॅगेचा व्हिडिओ समोर आला. त्यामुळे संजय शिरसाट यांच्या विरोधात सुद्धा नाराजी आहे आणि संजय शिरसाट यांचं सुद्धा मंत्रिपद जाऊ शकतं. तर मंत्रिपदाची टांगती तलवार असणारे तिसरे नेते आहेत शिंदेच्या शिवसेनेचे गृहराज्यमंत्री योगेश कदम. योगेश कदम यांच्या आईच्या नावावरती असणाऱ्या बारवरती काही दिवसापूर्वी कारवाई करण्यात आली. त्यामुळे योगेश कदम यांच्यावरती सुद्धा विरोधकांकडून टीका केली जात आहे. प्रामुख्याने अनिल परब यांनी योगेश कदम यांचा राजीनामा घेण्यासाठी तगादा लावून धरला आहे. त्यामुळे योगेश कदम यांचं सुद्धा मंत्रिपद जाऊ शकतं. या वादग्रस्त आणि वाचाळवीर मंत्र्यांमुळे भाजपची प्रतिमा मलिन होत आहे असा सूर महायुतीमध्ये व भाजपमध्ये आहे. त्यामुळेच या मंत्र्यांचे राजीनामे घेण्यासाठी मुख्यमंत्री Devendra fadnavis व भाजप आग्रही आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खांदेपालट हा पर्याय सुचवला आहे. म्हणजेच कृषी खातं दुसऱ्याकडे द्यायचं आणि माणिकराव कोकाटे यांना दुसरं खातं द्यायचं असं त्यांचं मत आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचं मुखपत्र असणाऱ्या सामनामधून तर स्पष्ट सांगण्यात आलंय की महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील 8 नेत्यांचं मंत्रिपद जाणार आहे. तर भाजपमध्ये सुद्धा अनेक फेरबदल करण्याच्या चर्चा सुरू आहेत.
त्यामुळे या तीन वादग्रस्त मंत्र्यांबरोबर आणखी कोणत्या मंत्र्यांची विकेट पडते हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महायुती सरकारमधील आणखी कोणत्या नेत्यांना घरी बसवलं पाहिजे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.